नमस्कार. माझी लाडकी बहीण योजनेच्या लाखो लाभार्थी भगिनींसाठी एक खूप मोठी आणि तितकीच महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तुमच्या हक्काच्या पैशांबद्दल एक नवीन अपडेट आहे, त्यामुळे नेमकं काय घडतंय हे समजून घेण्यासाठी शेवटपर्यंत लक्ष द्या. बघा, सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न घोळतोय, बरोबर ना, की डिसेंबर महिना गेला, जानेवारीचा पहिला आठवडा पण संपला, तरी अजून खात्यात पैसे काही जमा झाले नाहीत. मग तो डिसेंबरचा हप्ता गेला तरी कुठे? हीच चिंता सगळ्यांना लागून राहिली आहे. पण थांबा थांबा, चिंता करू नका, कारण ज्या भगिनी आतुरतेने वाट पाहत आहेत ना, त्यांच्यासाठी आता एक खूप दिलासा देणारी बातमी आहे. सरकारच्या वतीने एक मोठी घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. आणि ही बातमी सगळ्यात महत्त्वाची आहे. सूत्रांकडून जी माहिती मिळतीये त्यानुसार सरकार डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांचे हप्ते एकदम देण्याच्या तयारीत आहे. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. एक नाही तर चक्क दोन हप्ते एकत्र खात्यात जमा होणार आहेत. म्हणजे विचार करा, दोन्ही हप्ते एकत्र म्हणजेच लाभार्थी भगिनींच्या खात्यात थेट तीन हजार रुपये जमा होण्याची दाट शक्यता आहे. हा खरंच एक खूप मोठा दिलासा ठरू शकतो. आता प्रश्न असा येतो की सरकार हे पैसे आत्ताच का देत आहे? तर यामागे एक विशेष कारण दिसतंय. म्हणजे बघा, आगामी मकर संक्रांतीचा सण आहे आणि निवडणुका पण आहेत. हे सगळं लक्षात घेऊन सरकार ही रक्कम एक भेट म्हणून देण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. चला, आता जरा वेळेचं गणित समजून घेऊया. एकतीस डिसेंबरला केवायसीची मुदत संपली. त्यानंतर जानेवारीचा पहिला आठवडा तर नुसता वाट पाहण्यातच गेला. पण आता वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार पैसे खात्यात जमा होण्याचा जो महत्त्वाचा कालावधी आहे तो म्हणजे दहा ते चौदा जानेवारी. का? कारण चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे आणि पंधरा जानेवारीला महापालिका निवडणूक. आणि या गोष्टीला महिला आणि बालविकास विभागाकडून दुजोरा मिळतोय. त्यांच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार दहा ते चौदा जानेवारीच्या दरम्यानच पैसे वितरित केले जातील. म्हणजे ही काही केवळ अफवा नाहीये, तर याला अधिकृत सूत्रांकडूनही पुष्टी मिळतीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यांसाठी जो निधी लागणार आहे त्याची तरतूद अर्थ विभागाने आधीच करून ठेवली आहे. त्यामुळे पैशांची चिंता करण्याचं काहीच कारण नाही. निधी मंजूर आहे आणि तो लवकरच वितरित केला जाईल असं समजतंय. पण आता या माहितीमधल्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. हे तीन हजार रुपये मिळवण्यासाठी एक अट आहे आणि ती पूर्ण करणं खूप खूप आवश्यक आहे, नाहीतर मोठी अडचण येऊ शकते. हो, हे अगदी खरं आहे. जर एक महत्त्वाची गोष्ट केली नसेल तर ह्या योजनेचा लाभ थांबवला जाऊ शकतो. म्हणूनच पुढे काय करायचं आहे हे नीट समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ती अट आहे केवायसीची. आता केवायसी म्हणजे काय, तर तुमची ओळख पटवण्याची एक प्रक्रिया जी पूर्णपणे बंधनकारक होती. याची शेवटची तारीख होती एकतीस डिसेंबर, जी आता निघून गेली आहे. त्यामुळे ज्यांची केवायसी अपूर्ण आहे त्यांच्यासाठी ही एक गंभीर समस्या बनली आहे. मग आता करायचं काय? लक्षात घ्या, ज्या भगिनींची केवायसी अपूर्ण आहे त्यांचे पैसे थांबवले जातील. कधीकधी काही तांत्रिक चुकांमुळे, म्हणजे समजा आधार यादीत नाही असा मेसेज येत असेल, तरीही लाभ धोक्यात येऊ शकतो. अशावेळी अजिबात वेळ न घालवता तात्काळ महिला आणि बालविकास विभागाशी संपर्क साधा.
कारण एक गोष्ट पक्की आहे, केवायसी पूर्ण असेल तरच पैसे वेळेवर मिळणार. चला, आता एका दुसऱ्या महत्त्वाच्या विषयावर बोलूया. लाडकी बहीण योजनेमुळे इतर योजनांवर परिणाम होतोय अशा काही अफवा पसरल्या आहेत आणि यामुळे लोकांमध्ये खूप मोठा गैरसमज निर्माण झालाय. तर मग खरं काय आहे? अफवा अशी पसरली आहे की या योजनेमुळे संजय गांधी निराधार योजना आणि श्री योजना यांसारख्या योजना बंद केल्या जात आहेत, पण हे पूर्णपणे खोटं आहे. सत्य हे आहे की या सगळ्या योजना पूर्वीसारख्याच व्यवस्थित सुरू आहेत. कोणतीही योजना बंद करण्यात आलेली नाही. तर हा जो दुहेरी हप्ता येणार आहे तो नक्कीच एक मोठा दिलासा देईल. पण या सगळ्यानंतर एक मोठा प्रश्न मागे उरतोच, तो म्हणजे यानंतर तरी योजनेचे पुढचे हप्ते दर महिन्याला वेळेवर मिळतील का? यावर विचार करणं खरंच गरजेचं आहे.